राष्ट्रवादी Congres पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. त्या दिवशी सकाळी दादांचं आगमन होईल. सर्व राष्ट्रवादी Congres पार्टीचे कार्यकर्ते त्यांचं स्वागत जंगी करतील. त्याचबरोबर दादा आल्यानंतर आपल्या कलेक्टर ऑफिसला आपल्या जिल्ह्याचा आढावा बैठक घेतील आणि त्यानंतर जो कार्यक्रमाचा मुख्य गाभा आहे ते कैलासवासी आदरणीय पेन पाटील साहेब यांचे चिरंजीव राहुल पाटील साहेब आणि राजेश पाटील साहेब आणि त्यांचे सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते सर्व त्या दिवशी हजारोंच्या संख्येनं आपल्या राष्ट्रवादी Congres पार्टीमध्ये आदरणीय अजितदादा पवारसाहेब या रा kolhapur जिल्ह्याचे नेते आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आणि त्याचबरोबर आपल्या राष्ट्रवादी Congres पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जो सडोली येथं मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहून राहुल पाटील साहेब व राजेश पाटील साहेब यांचा आणि त्यांच्या प्रमुख सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी जाहीर प्रवेश होणार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.